मित्रांनो, राशीभविष्य सदरामध्ये आपलं स्वागत आहे. आज श्री गणपती बाप्पाच्या कृपेने 5 राशी मालामाल होणार आहेत. म्हणजेच या राशींना अचानक लॉटरी लागण्याचा योग संभवतो. तसेच यांनी जो नवीन उद्योगधंदा चालू केलेला आहे यामध्ये त्यांना भरपूर फायदा होऊ शकतो आणि तो व्यवसाय त्यांचा प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणार आहे. तसेच यांना नोकरीमध्ये बढती होऊन यांच्या पगारात देखील वाढ होऊ शकते. विद्यार्थ्यांना शिक्षणात भरघोस यश देखील संपादन होणार आहे. आरोग्याच्या बाबतीत ज्या काही समस्या होत्या त्या समस्या आता दूर होणार आहेत. वाहन खरेदी विक्री व्यवहारातून यांना भरपूर नफा मिळणार आहे. एकूणच आजचा दिवस या राशीतील लोकांसाठी चांगला जाईल. उर्वरित राशीसाठी आजचा दिवस काहीसा दिलासादायक ठरेल. चला तर मग जाणून घेऊया कसा असेल आजचा दिवस. मेष राशी. भरपूर प्रवासामुळे तुम्ही उन्मादी बनाल. आजच्या दिवशी तुम्ही मादक पदार्थांचे सेवन करू नका. नशेमध्ये तुम्ही काही किमती वस्तू हरवू शकता. तुमच्या अतिखर्चिक जीवनशैलीमुळे तुम्हाला घरात तणावाचा सामना करावा लागेल. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत बाहेर राहणे टाळा आणि इतरांवर खर्च करणे टाळा. पूर्वी केलेल्या चुका माफ करून आणि आनंद देऊन तुम्ही तुमचे जीवन जगाल. महागड्या प्रकल्पावर सही करताना तुमचा सुज्ञपणा वापरा. आजच्या दिवशी अनुकूल ग्रहांनी तुम्हाला खुश करण्याची अनेक कारणे आहेत. तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या प्रेमाची ऊब जाणवले. वृषभ राशी. तुमच्या आशेचा पतंग एखाद्या उंची अत्तरासारखा आणि डुलणाऱ्या फुलासारखा दरवळेल. आज केलेली गुंतवणूक तुमच्या समृद्धी आणि आर्थिक सुरक्षिततेला पूरक ठरेल. तुमचा विश्वास ज्या व्यक्तीवर आहे अशी व्यक्ती तुम्हाला पूर्ण सत्य सांगणार नाही. इतरांना पटवून देण्याच्या तुमच्या क्षमतेमुळे तुम्ही आगामी काळात उद्भवणाऱ्या समस्या सोडवू शकाल. तुमच्या जोडीदाराचे मागचे 5 सोशल मीडिया स्टेटस तपासा. तुम्हाला आश्चर्याचा सुखद धक्का बसेल. कामाच्या दृष्टीने आजचा दिवस सुरळीत जाईल. सामाजिक तसेच धार्मिक कार्यक्रमांसाठी उत्तम दिवस आहे. तुमची जोडीदार आज तुम्हाला सरप्राईज देण्याच्या तयारीत आहे, त्याला तिला मदत करा. मिथुन राशी. क्रीडा प्रकारांमध्ये सहभागी होऊन तुम्ही शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहाल. कुणीही अनुभव नसलेल्या व्यक्तीच्या सल्ल्याने आज असे कुठलेही काम करू नका ज्यामुळे तुम्हाला आर्थिक हानी होईल. भरपूर आनंदाचा दिवस, जेव्हा तुमचा जोडीदार तुम्हाला खुश करण्याचा प्रयत्न करेल. डोळे कधीच खोटं बोलत नाहीत आणि तुमच्या जोडीदाराचे डोळे आज तुम्हाला काहीतरी विशेष सांगणार आहेत.
ऑफिसमध्ये आज तुम्हाला स्थितीला समजून व्यवसाय करण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला जिथे बोलण्याची गरज नाही तिथे तुम्ही बोलू नका. जबरदस्ती बोलण्याच्या कारणाने तुम्ही स्वतःला चिंतेत टाकू शकतात. हा दिवस उत्तम दिवसांपैकी एक असतो. आजच्या दिवशी तुम्ही चांगले प्लान भविष्यासाठी बनवू शकतात, परंतु संध्याकाळच्या वेळी कुणी दूरच्या नातेवाईक घरात येण्याने तुमचा सर्व प्लॅन बिघडू शकतो. प्रेम आणि चविष्ट पदार्थ ही चांगल्या वैवाहिक आयुष्याची मूल तत्वे आहेत आणि आज तुम्हाला त्याचाच अनुभव येणार आहे. कर्क राशी. तुमचे हास्य हे नैराश्य घालविण्यासाठीचा उत्तम उपाय ठराल. ज्या लोकांची अजून सॅलरी आलेली नाही आज ते पैशाला घेऊन खूप चिंतित राहू शकतात आणि आपल्या मित्राकडून उधार मागू शकतात. घरच्या आघाडीवर अडचण संभवते, त्यामुळे तुम्ही काय बोलता ते नीट विचार करून बोला. प्रेमीला आज तुमच्या कुठल्या गोष्टीचे वाईट वाटू शकते. ते तुमच्याशी नाराज होतील त्याच्या आधीच आपली चूक मान्य करा आणि त्यांची मनधरणी करा. चांगल्या करिअरसाठी स्वीकारलेला मार्ग कार्यान्वित करायला हरकत नाही, पण तत्पूर्वी आपल्या पालकांची परवानगी घ्यावी, अन्यथा नंतर ते आक्षेप घेतील. आजच्या दिवशी घडणाऱ्या घटना एकाच वेळी चांगल्या आणि निराशाजनक असतील, त्यामुळे तुम्ही गोंधळून आणि थकून जाल. आज तुम्ही तुमच्या जोडीदारासमवेत तुमच्या टीनेजमध्ये जाल आणि त्यावेळी जी मजा केली होती तिची उजळणी करून पुन्हा त्याचा अनुभव घ्याल. सिंह राश. वाहन चालविताना काळजी घ्या. इतर दिवसांपेक्षा आजचा दिवस आर्थिक दृष्टीने चांगला राहील आणि तुम्हाला पर्याप्त धन प्राप्ती होईल. धार्मिक स्थळी किंवा एखाद्या संतसदृश माणसाला भेटून तुम्हाला मन शांती मिळेल. तुमचे दैवी आणि अप्रश्नांकित प्रेम यात जादुई कलात्मक शक्ती आहे. नव्या संकल्पना फलप्रद ठरतील. रिकाम्या वेळेचा पूर्ण आनंद घेण्यासाठी तुम्हाला दोघांपासून दूर होऊन आपले आवडते काम केले पाहिजे. असे करण्याने तुमच्यात सकारात्मक बदल येतील. विवाहाचा परमानंद काय असतो याची जाणीव आज तुम्हाला होईल. कन्या राशी. प्रदीर्घ आजारातून तुम्ही बरे व्हाल. धनाने जोडलेल्या काही गोष्टींतून मार्ग निघू शकतो आणि तुम्हाला धन लाभ होऊ शकतो. कुटुंबातील सदस्यांसोबत काही अडचणी निर्माण होती, परंतु त्याचा मन शांतीवर विपरीत परिणाम होऊ देऊ नका. आपल्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीच्या निष्ठेवर शंका घेऊ नका. मनाला रिझविण्यासाठी, मनोरंजनासाठी चांगला दिवस. पण तुम्ही जर काम करत असाल तर व्यावसायिक करारांवर काळजीपूर्वक लक्ष देणे गरजेचे आहे.
रिकाम्या वेळात तुम्ही कुठली फिल्म पाहू शकतात. ही फिल्म तुम्हाला आवडणार नाही आणि तुम्हाला असे वाटेल की तुम्ही आपला महत्त्वाचा वेळ खराब केला. आजचा दिवस हा तुमच्यासाठी मर्यादा सोडून वागण्याचा दिवस आहे. प्रेम आणि रोमांस करताना तुम्ही सीमा गाठणार आहात. तुला राशी. प्रदीर्घ आजारातून तुम्ही बरे व्हाल. जे लोक आतापर्यंत पैसा विनाकारण खर्च करत होते आज त्यांना समजेल की पैशाची आयुष्यात किती आवश्यकता आहे, कारण आज अचानक तुम्हाला पैशाची आवश्यकता असू शकते आणि तुमच्या जवळ पर्याप्त धन नसेल. आपल्या पालकांच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देण्याची आणि काळजी घेण्याची गरज भासेल. कोणीतरी फ्लर्ट करण्याची शक्यता आहे, त्यामुळे काळजी घ्या. तुम्हाला अपेक्षित असलेली कौतुकाची थाप, मान्यता आणि पारितोषिके मिळण्याचा प्रसंग पुढे ढकलण्यात आल्याने तुम्ही निराश व्हाल. काम लवकर पूर्ण करून लवकर घरी जाणे आज तुमच्यासाठी उत्तम राहील. यामुळे तुमच्या कुटुंबातील लोकांनाही आनंद मिळेल आणि तुम्हाला ताजेतवाने वाटेल. शेजाऱ्यांकडून ऐकलेल्या एखाद्या गोष्टीवरून तुमची जोडीदार तुमच्याशी भांडण करेल. वृश्चिक राशी. मुलांमुळे आजची संध्याकाळ प्रसन्न राहील. रटाळ कंटाळवाण्या त्रासदायक दिवसाचा निरोप घेण्यासाठी रात्रीच्या जेवणाचा मस्तपैकी प्लॅन करा. मुलांच्या सहवासात तुम्ही आणखीन उल्हसित व्हाल. आज तुम्ही त्या लोकांना उधार देऊ नका ज्यांनी तुमची मागील उधारी चुकवलेली नाही. कुटुंबाची आघाडी आनंदी आणि सुरळीत असणार नाही. तुमचा प्रियकर प्रेयसी तुमच्यावर किती प्रेम करतो करते याची आज तुम्हाला जाणीव होईल. आजच्या दिवशी तुम्हाला आजूबाजूला गुलाबाचा सुगंध जाणवेल. प्रेमाच्या परमानंदाची अनुभूती घ्या. कुठल्या पार्कमध्ये फिरताना आज तुमची भेट कुणी अशा व्यक्ती सोबत होऊ शकते ज्याच्या सोबत तुमचे मतभेद होते. प्रेम आणि चविष्ट पदार्थ ही चांगल्या वैवाहिक आयुष्याची मूल तत्वे आहेत आणि आज तुम्हाला त्याचाच अनुभव येणार आहे. धनु राशी. खेळावर काही रक्कम खर्च करा, कारण निरंतर चिरस्थायी तरुणाईचे ते गुपित आहे. आर्थिक पक्ष मजबूत होण्याची पूर्ण शक्यता आहे. जर तुम्ही कुठल्या व्यक्तीला पैसा उधार दिला आहे तर आज तो तुम्हाला तो पैसा परत मिळण्याची शक्यता आहे. आज घरात तुम्ही कुणालाही दुखवू नका आणि कुटुंबाच्या गरजा समजून घ्या. अचानक प्रणयाराधन करण्याची संधी मिळाल्याने तुम्ही उत्फुल्लित व्हाल. नवीन ग्राहकांशी वाटाघाटी करण्यासाठी उत्तम दिन आहे. लोक तुमच्या बाबतीत काय विचार करतात आज तुम्हाला या गोष्टीचा काहीही फरक पडणार नाही. तसेच आज तुम्ही रिकाम्या वेळेत कुणासोबत भेट घेणेही पसंत करणार नाही आणि एकांतात आनंदी राहाल.
आज तुम्हाला तुमच्या जोडीदाराची एक सुंदरशी बाजू पाहायला मिळेल. मकर राशी. प्रचंड चिंता आणि तणावामुळे तुमची प्रकृती बिघडेल. गोंधळ व नैराश्य टाळा आणि मानसिक स्पष्टता ठेवा. जर आज तुम्ही आपल्या मित्रांसोबत कुठे फिरायला जाण्याचा प्लॅन करत असाल तर विचारपूर्वक धन खर्च करा. धनहानी होऊ शकते. कुटुंबाचे सगळे थकलेले कर्ज तुम्ही फेडू शकाल. तुम्ही प्रेमाच्या मूडमध्ये आहात आणि त्यासाठी तुम्हाला भरपूर संधीही आज मिळणार आहेत. समाधानकारक परिणामांसाठी सर्व कामचे नीट आयोजन करा. कार्यालयीन कामकाज मार्गी लावताना तुमच्यावर ताणतणावाचे मळ भासेल. आजच्या दिवशी घडणाऱ्या घटना एकाच वेळी चांगल्या आणि निराशाजनक असतील, त्यामुळे तुम्ही गोंधळून आणि थकून जाल. कुंभ राशी. शक्य असेल तर लांबचा प्रवास टाळणे चांगले. अशा प्रवासासाठी तुम्ही कमकुवत आहात, त्यामुळे हा प्रवास तुम्हाला आणखीनच कमकुवत बनवेल. आज धन तुमच्या हातात टिकणार नाही. तुम्हाला धन संचय करण्यात आज खूप समस्यांचा सामना करावा लागू शकतो. आपल्या घरातील वातावरण बदलण्यापूर्वी तुम्हाला सर्वांचा होकार असल्याची खात्री करा. जे प्रेमात आकंठ बुडालेले असतात त्यांना प्रेमगीत ऐकू येते. आज तुम्हाला ते ऐकू येईल, ज्याने तुम्ही बाकी सगळं विसरून जाणार आहात. कामाच्या जागी विरोध होण्याची शक्यता असल्यामुळे चौकस रहा आणि निर्भयपणे वावरा. आपल्या कुठल्या मित्रांसोबत आज वेळ घालवू शकतात, परंतु यावेळी तुम्ही मद्यपान करू नका अथवा वेळ व्यर्थ होईल. तुम्ही आज असं काहीतरी करणार आहात ज्यानं तुमची जोडीदार खूप एक्साइट होणार आहे. मीन राशी. धार्मिक आणि आध्यात्मिक हेतू पूर्ण करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. दीर्घकाळ प्रलंबित असणारी थकबाकी आणि येणे अंतिम प्राप्त होईल. नोतवाईक व मित्रमंडळींकडून अनपेक्षित भेटवस्तू मिळतील. त्रयस्थ व्यक्तीचा हस्तक्षेप वैमनस्य निर्माण करू शकतो. भागीदारी संदर्भात कोणताही शब्द देण्यापूर्वी आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐका.